हिंगुलांबीका देवी मंदिरात दुर्गाष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी असंख्य भक्तगणांची दर्शनासाठी मोठी गर्दी झालेली होती.
पूर्व भागातील गणेशपेठ परिसरातील भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात देवी मातेला विविध अवतारांची सजावट करण्यात येत आहे. देवी मातेचं रूप पाहण्यासाठी भक्तगणांची इथं मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. विविध धार्मिक कार्यक्रमही इथं भक्तगणांच्या उपस्थितीत पार पडत असून श्री हिंगुलांबिका देवी मातेचा मंदिर परिसर भक्तिमय वातावरणानं भारावून गेला आहे. दरम्यान मंगळवारी श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात पहाटे दिनेश सदानंद माळवतकर यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. तर होम हवन पूजा श्रीकांत सुरेश अंबुरे तसंच होमाच्या पूजेनंतर अभिषेक शुभम मोहन माळवतकर यांच्या हस्ते करण्यात आला. तर मंगळवारी रात्री छबिना मिरवणूक तसंच आरती गणेश जीवराज महेंद्रकर यांच्या हस्ते तर नक्षत्र आरती स्वप्नील प्रकाश लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भक्तगणांनी मंदिर परिसर फुलून गेला होता. या प्रसंगी श्री हिंगुलांबिका देवी मंदिर समितीचे विश्वस्त, पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.